कधी कधी काहीतरी हलकं फुलकं खाण्याची इच्छा असते, तेव्हा तेव्हा डाळ खिचडी ही एक अत्यंत चांगला ऑप्शन आहे. ही पचायला हलकी, खायला स्वादिष्ट आणि पोटभरीची आहे. अशी ही रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी डाळ खिचडी आपण घरच्या घरी बनवणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक बाऊल मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक बाऊल मी तांदूळ घेतलेले आहेत. हे दोन्ही मी एकाच वाटीने घेतले आहे. इथं मेजरमेंटसाठी मी या वाटीचा उपयोग केलेला आहे. आपल्याला हे समप्रमाणात घ्यायचे आहे. समप्रमाणात घेतल्यामुळे खिचडी अत्यंत स्वादिष्ट होते. आता ही डाळ आणि खिचडी आपण एका भांड्यात काढून स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेणार आहोत. येथे मी खिचडी बनवण्यासाठी एक कुकर घेतला आहे. त्यामध्ये आपण आता हे डाळ आणि तांदूळ हे घालून घेऊयात. आता ज्या वाटीने तुम्ही डाळ आणि तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचे आहे. इथे मी 5 वाट्या पाणी वापरत आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिक्स आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि कुकरला झाकण लावून आपल्याला ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या काढत असताना आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे, जास्त त्याची हाय फ्लेम करायची नाही. इथे 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला कुकरही थंड झालेला आहे. आता आपण कुकरचे झाकण काढून बघूयात. हे बघा, आपले डाळ आणि तांदूळ एकदम छान मेणासारखे शिजलेले आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी इथं 2 मोठे चमचे तेल घालून घेत आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. आता आपले तेल गरम झाले की त्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालत आहे. आपली मोहरी तडतडली की त्यामध्ये मी 1 चमचा जिरा घालत आहे. 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घालत आहे. इथं मी बारीक केलेला लसूण घालून घेत आहे.
आपला कांदा परतला आहे. आता इथे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे, तो घालत आहे. आता टोमॅटो हे आपल्याला छान मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी एक वाटी हिरवा वाटाणा, ताजा हिरवा वाटाणा घेतलेला आहे, तो घालून घेत आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. आता हे सर्व मिश्रण छान परतलेलं आहे. त्यामध्ये आपण शिजवलेला डाळ आणि तांदूळ जे आहे ते घालून घेऊयात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचे आहे. ह्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. आता मी ह्यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे. पाण्यामुळे हे जे आहे भात आहे तो एकदम एकजीव होईल म्हणून थोडंसं ह्यामध्ये मी पाणी घातलं आहे. आणि पाणी घालून आपल्याला मंद आचेवर ह्याला 2 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. आता इथे आपली खिचडी तयार झालेली आहे. आता ह्यावर आपण थोडेसे लिंबू पिळून घेऊयात. आणि थोडेसे तूप घालून घेऊयात. आता गॅस बंद करून ही एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे स्वादिष्ट, पचायला हलकी अशी खिचडी तयार आहे. कशी वाटली मग रेसिपी? तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.